नमस्कार मित्रांनो, SAIDEVA REAL ESTATEमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही आपल्यासाठी एक इन्व्हेस्टमेंटसाठी खूप एक चांगली प्रॉपर्टी घेऊन आलेलो आहोत. जी प्रॉपर्टी आहे 8.5 एकरची आणि पूर्णपणे रिव्हरला टच आहे. ही बघा, त्या जो एक छोटं घर बांधलं आहे त्या घरापासनं या जागेला सुरुवात होते. खूप मोठा फ्रंट आहे या जागेला. तिथून जी सुरुवात झाली तर आम्ही तुम्हाला पूर्ण ही जागा दाखवतोय. ही अशी सरळ अशी गेली आहे, तर सरळ ते जो मागचा धरणाला डायरेक्ट टच होतीये. खूप मोठं एक रिव्हर आहे आणि आम्ही फ्रंटेज तुम्हाला इकडनं दाखवतोय. वर्कस आणि भातशेती असा मिक्स हा एकूण 8.5 एकरचा ॲग्रिकल्चर लँड आहे. यामध्ये पूर्णपणे रिव्हरला बॅक साईडला टच होत आहे आणि इलेक्ट्रिसिटी आणि रोड या दोन्ही गोष्टी या जागेतनं गेलेल्या आहेत. बाजूला एक मोठं असं रिसॉर्टचं काम देखील इथे झालेलं आहे, रिसॉर्ट देखील आहे आणि खूप मोठी प्लॉटिंग देखील याच्या बाजूला या जमिनीच्या लागून आलेली आहे. या जमिनीमध्ये 8.5 एकरमधून जवळजवळ 8-6 एकर क्षेत्र हे या एक साईडला आपल्याला मिळत आहे आणि रस्त्याच्या अपोजिट साईडला आपल्याला हा जो आम्ही प्लॉट दाखवतोय तर या माती काढलेल्या प्लॉटपासनं एक 2.5 ते 2.75 एकरचं क्षेत्र या साईडला आपल्याला मिळत आहे. अशी मिळून एकूण 8.5 एकरचा हा क्षेत्र आहे. आपण या साईडला आपण जर करायचं झालं तर या साईडला देखील रिसॉर्ट आणि प्लॉटिंगसाठीचा हा विषय आपण घेऊ शकतो. तर दोन्ही साईडला ही जमीन आहे. एक साईडला 2.5 एकर आणि या साईडला जवळजवळ 6.5 एकरचा हा एकूण ॲग्रिकल्चर लँड आहे. रोड टच आणि संपूर्ण पाण्याला लागून हा प्लॉट आहे. याच्यामध्ये ही जी जमीन आहे ही महारवतन शेड्यूल 2 या शेड्यूल 2ची जमीन आहे. तर ही जमीन आपण कलेक्टरांच्या परवानगीने एकदम शेड्यूल क्लास 1ची जमीन करू शकतो आणि ही जमीन सध्या आपल्याकडे 10 लाख रुपये एकरनी अवेलेबल आहे. उर्वरित जो काही शेड्यूल 1साठी खर्च हा घेणाऱ्या इन्व्हेस्टरसाठी किंवा आपल्या घेणाऱ्यांना करावा लागणार आहे. तसा पूर्णपणे टायटल क्लिअर आणि माउंटन टच आणि रिव्हर टचचा हा 8.5 एकरचा ॲग्रिकल्चर लँड murbadमध्ये आम्ही तुम्हाला दाखवतोय. एक सर्वात मोठी ही एक चांगली प्राईम लोकेशनला प्रॉपर्टी आहे, जिथे आता आपण विचारात गेलो तर क्लिअर प्रॉपर्टी जी आहे क्लास 1ची तिचा रेट आहे 1 लाख रुपये गुंठा आणि हीच प्रॉपर्टी आम्ही शेड्यूल 2ची असल्या कारणाने 10 लाख रुपये एकरमध्ये तुम्हाला देतोय. आणि जर आपण खर्च करणार असाल तर क्लास 1 करून देखील करून देण्याची जबाबदारी आमची राहील. त्यामुळे एक सुंदर असा इन्व्हेस्टमेंटसाठी, प्लॉटिंगसाठी तसेच फार्म हाऊस असेल किंवा अनेक परचेससाठी ही जमीन इथे उपलब्ध आहे. आमचं जे साईदेवा रिअल इस्टेटचं जे चॅनल आहे त्याला तुम्ही सबस्क्राईब करून या जागेवर व्हिजिट करू शकता. तर सुंदर अशा लोकेशनला ही प्रॉपर्टी आम्ही इथे दाखवतोय. हे माउंटन आपण बघू शकतो, हा माउंटन आहे आणि जागेलगत रस्ता, इलेक्ट्रिसिटी आणि खूप मोठा असा रिव्हर, जो रिव्हरही आपण इथून बघू शकतो. खूप मोठा हा रिव्हर टच लँड आहे. त्यामुळे जर ही जमीन आपल्याला बघायची असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिजिट करू शकता. धन्यवाद.